मूलभूत सुविधा तर द्या.
तुम्ही रस्ता तर द्या साहेब. तुम्ही आज कॅमेरा घेऊन आला, सोबत चला. तुम्ही बी चौकात येऊन इथं बोलून जायचं नाही.
आम्ही बी येतो.
कम्प्लेट तिथं यायचं, रस्ता बघायचा. एक गाडी गेली तर, एक मोठी फोर व्हीलर गेली तर टू व्हीलर वाला मरते, काटड्यामध्ये जाते.
एवढा
ही हा तुम्ही बी येऊन इथं चौकात बघत नाही, सत्य परिस्थिती तिथं जाऊन बघायची, तिथं बघायचं आणि सांगायचं तिथं काय ते.
नाही, आम्ही येतो, आम्ही सत्य परिस्थिती बघतो. हे राजकारण बंद
काय काय गेलं लाडक्या बहिणीनं? पडली ती. आपल्या तर नाही उचललं बघा. नाही नाही, का काय फुकट खाणं द्यायला का लाईट द्यायला सरकार फुकट, आणि डीपो बसवायचं म्हणजे की द्या 2000, द्या 5000. हाय का नाही हो? खरं सांगा कुणी, खरं आहे खोटं आहे?
ते गोट्याला पैसे लागतात म्हणे.
हे कोण तुम्हाला फुकट द्या म्हणलं? 5000.
गोट्याला किती?
5000.
हा.
हा, विहिरीला 25,000.
तीस. तुम्हाला गोटा मिळाला का?
आम्हाला नाही मिळाला. आमचे पैसे बी गेले आणि ती गोटा बी गेला. पैसे तर गेले ते गेले, गोटा पण नाही आम्हाला.
हा. गोटा म्हणजे गोट्याला पैसे दिलतो का?
दिलतो.
हा, किती?
मंजूर करून आणायचं म्हणून दिलो 5000 रुपये.
हा.
ते पैसे बी तिकडच, ते गोटा बी तिकडच आणि ती खाणारे माणसं बी तिकडच.
तिकडं. तुम्ही तरुण, तुम्हाला आहे का शेत?
आहे.
गोट्याला आला का गोटा?
5000 घेऊन गेले पलीकडंच, गोटा बी तिकडं आणि पैसे बी तिकडं.
शेतरस्ते झाले, नदी 10 किलोमीटर खोलीकरण झालं, भरपूर विकास झाला.
पुन्हा भाजपनं केला?
काँग्रेस.
हा.
काँग्रेस.
भाजपनं भरपूर विकास केला म्हणे. आता आमदार आहेत तिथले.
कुठं केला दाखवा की. हो, दाखवा की, तुम्हीच दाखवा मीडिया.
नाही, आम्हाला आम्ही लोक बोलतायत.
होय हो, लोक बोले, लोकाला आणा की माझ्या पुढं, लोकाला दाखवायला हवा कुठं झालं.
आमदार काँग्रेसचे आमदार कधी बाहेरच पडत नाहीत.
कोण म्हणलं असं?
आता ते विरोधकांचं मी तुम्हाला सांगतो.
अरे विरोधक म्हणतच असते, त्यांचा त्यांचा विषय आहे ती.
शेजारी आहेत ना आप्पा?
हो, असू द्या ना.
कधी आलेत गावात, कधी भेटलेत काय?
त्यांनाच विचारा की, जनतेला विचारा कधी आले, काय विकास केला. हो.
आता देशमुखावर आणखी एक आरोप केला जातो की ते उसात काटा मारतात.
कोण म्हणलं? काटा चेक करा. आतापर्यंत काटा मारला 40 वर्ष झालं. झोपडेचे बंगले झाले, सायकलच्या फोर व्हीलर आल्या, तेव्हापर्यंत मारला नाही, आताच कसं मारायला?
म्हणजे आहे विकास झालाय.
भरपूर विकास झाला.
वाटते आता ह्या जिल्हा परिषद, आता ग्रामीण तर देशमुखांच्या हातातून गेले, काँग्रेस गेले समजा.
जाऊ द्या, यावेळी जिल्हा परिषदला काँग्रेसचा झेंडा फडकणार.
फडकणार?
हो.
एवढा विश्वास आहे?
100%.
होय, काँग्रेसनं काय केलंय का?
काय हा, भरपूर केलं.
का भाजपनं केलंय?
नाही नाही, काँग्रेसनं केलं.
काय काय केलंय?
काय समजा हे रस्ते व्यवस्था, घरं दारं, झोपडपट्टे हे सगळं दिलेले आहेत.
शेत आहे का?
आहे ना.
ऊस आहे का?
नाही ना.
ऊस नाही.
नाही.
तर ते आता हे सगळे आता येतात, कधी येतात का आमदार? हे रमेश आप्पा असतील, धीरज देशमुख असतील.
येतेच की अशी चक्रीला येते, फिरते, सांगते, जाते.
सांगतेच जाते. कधी रमेश आप्पा कराडांना भेटलात का?
मग कशाला भेटत, आले की असे लांबून बघायची चालली आपण.
लांबून बघायचं चालायचं. काटगाव मोठं गाव आहे.
मोठं गाव आहे.
इथं बँक वगैरे आम्हाला सगळ्या सुविधा दिसत आहेत. रस्त्यावरचं गाव आहे, त्या मानानं झाला विकास आणि कुण्या पक्षाने केला?
झालाय. काँग्रेसनं केला.
काय केले काँग्रेसने?
सांगितलं की आता नदी गेली ही.
आता भाजपने भरपूर केलं आता.
काय केलं?
1.5 वर्ष झालं माझ्या मते.
हा?
आमदार आहेत, 1.5 वर्ष आमदार आहेत. 1.5 वर्षामध्ये काय नाही.
काँग्रेसनंच केला हो.
मी बोलतो सविस्तर.
बोला.
हा, बोला की. हा.
एक समजा एक बी गोट दाखवा, एक 5 पैशाची भाजपवालीची. ह्या कागडगावमध्ये एक गोट दाखवा. हे भाजपवाल्याने दिल्लीपासून गल्लीपासून कल लावली. हो का, म्हातारे डंगर आम्हासारखे जातात लातूरला आणि पोर आहेत बघा इथे ठाऊका आम्ही शिकणारे, त्यांचे 2-2 3-3 तास बुडे. ह्यांना ह्यांना कोणी सांगितलं गाव एकटी फुकट द्यायला?
हाय तुमच्या वयाचे पोर इथं आहे शिकायला आणि तिथे डंगर कुठे आहेत आमचे? लातूरात आम्ही डंगर चालले डंगर आणि पोर इथं शिकणारे.
ज्याला गरज आहे त्याला एसटी फुकट नाही.
हाय का? ही कुण्या देवाने शिकवलं असलं? हा हा तर हाय का राज्य कुठं केलेलं? 6,000 भाव देतो म्हणले होते, ते 3,000 खरडून नेलं सोयाबीन. कुणी केलं हा, कुणाला दिले कवा आमच्या मड्याला सुद्धा पुरायची नाही ती मग लाह्या उदळ्या 2,000.
की सरकार? 2,000 रुपये सन्मान निधीचे?
तुम्ही 2,000 सांगायला 50 ठिकड्या रोज कुठलं
2,000 लाडक्या बहिणीचे 1,500.
काय काय लाडक्या बहिणीनं आपल्या तर नाही उचललं बघा. नाही नाही, का काय फुकट खाणं द्यायला का लाईट द्यायला सरकार फुकट. आणि डीपो बसवायचं म्हणजे की द्या 2,000 द्या 5,000. हाय का नाही खरं सांगा कुणी? खरं आहे खोटं आहे?
ते गोट्याला पैसे लागतात म्हणे.
कोण तुम्हाला फुकट द्या म्हणलं? 5,000.
गोट्याला किती?
5,000.
हा
हा, विहिरीला 25,000.
फीस आहे शासनाची फी आहे का? किती दिला तुम्ही गोट्याला?
10,000. टाका इथं इथे विचारा, मला विचारू नका. टाका इथे विचारा, समजायला विचारा. हा,
1.5 वर्ष झाला आपण कोटा बांधून.
गोटा बांधून.
हा, रुपया नाही, 15,000 रुपये घेऊन गेले. का दिला तुम्ही आम्हाला? रुपया दिला का?
कोण घेऊन गेलं?
ते कोण साहेब आहे त्यांनी
त्यांचे
दिलं का आम्हाला 10 रुपये? 10 रुपये आणले अजून.
गोट्याला पैसे सरकारी योजना आहे की?
होय की मग काय काय सरकार नुसतं दाखवायची का नुसती?
एका घर उठले घर विहीर बांधले आमच्यातल्या एका मुस्लिमानं. 3 वर्ष दिवस झालं या जाणं पैसे काढून बांधले, त्याच्या आणि 1 रुपया आला नाही शासनाचा. ती काय झालं असेल त्याला बोला. त्याचं घर उठलं का राहिलं?
1.75 लाख रुपये घातले कोट्याला.
त्याला दाखवतो इथे, इथंच आहेत त्याला दाखवतो.
विहीर बांधली आणि पैशा पायी पुन्हा मिळालेच नाहीत पैसे.
आता रोजगारी कसे थांबतेल? थांबतेल का?
थांबतेल का?
हा,
आता शेजारी आप्पा आहेत की मग
का काय ज्या पासून कुणी बी असलं तर सरकार म्हणजे फायदे पाहिजे का? 47,000 कोटी द्यायचे त्या लाडक्या बहिणीला. आणि पुण्या देवाने शिकलं होतं हे. एखाद्या 4 कंपन्या जर कंपन्या काढल्या असत्या तर रोजी रोजगार कोणाचे तर 4 पडलं लेकरावाचे लहान पोटं भरले असते का नसते? का नसते भरले?
मी एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी घेतो. इथं शेतकरी बरेच दिसत आहेत.
शेतकरी
शेतकऱ्याला विचारायला आता सध्या <clears throat> एक चर्चेत फार विषय आला आहे. गोटा आणि विहिरीचा जे मुद्दा आहे, सरकारी योजना असते, सरकारी योजना ही मोफत असते आणि शेतकऱ्याला कुठं तर स्वावलंबी बनवण्यासाठी किंवा शेतकऱ्याला शेतीमध्ये मदत होण्यासाठी गाय गोटे असतील, त्याचबरोबर विहीर जी इंधन विहीर असते ते दिले जाते, पण त्याचा एक रेट ठरलेला आहे. आता आम्ही प्रत्येक गावामध्ये जातो, ते रेट जे आहे तो वेगवेगळा रेट आहे. आता ते रेट विचारतो, तुम्हाला गोट्याला किती पैसे घेतले?
10,000 रुपये दिले.
कोण घेतं हे पैसे?
हे त्यांचेच माणसं असते तर, म्हणजे आम्ही तर काय साहेबापर्यंत पोहोचू शकत नाही. मध्ये काही माणसं निवडलेले आहेत, त्यांनी म्हणते साहेब सहीच करत नाही, त्यांचं काय ते चॅप्टर असते म्हणते, लिहावं लागतंय म्हणते. पहिले 5,000 द्या आणि बिल पडलं की पुन्हा 5,000 द्या, 10,000 द्या असं म्हणते.
तुम्ही किती दिले?
आम्ही 10,000 रुपये दिले.
नक्की
5,000 अजून द्यायचे राहिलेत, दिले नाहीत मी. हा, दिले नाहीत अजून मी.
तुम्ही किती दिले गोट्याला?
15,000 रुपये.
15,000. बिल निघालं का सगळं?
काहीच नाही.
तुम्हाला गोटा मिळाला का? तुम्ही किती दिले होते?
15.
15. तुम्हाला बाबा गोटा मिळाला का?
मिळाला.
किती दिले होते पैसे?
15.
15,000 रुपये. हे भयानक महाराष्ट्राची वास्तवता आहे, वास्तविकता तुम्हाला पाहायला मिळते. तुम्हाला गोठा मिळाला का?
आम्हाला नाही मिळाला, आमचे पैसे बी गेले आणि ते गोटा बी गेला. पैसे तर गेले ते गेले, गोटा पण नाही आम्हाला.
गोटा म्हणजे गोट्याला पैसे दिलतो का?
दिलतो.
हा, किती?
मंजूर करून आणायचं म्हणून दिलो 5,000 रुपये. ते पैसे बी तिकडच, ते गोटा बी तिकडच आणि ती खाणारे माणसं बी तिकडच.
तिकडं. तुम्ही तरुण, तुम्हाला आहे का शेत?
आहे.
गोट्याला आला का गोटा?
5,000 घेऊन गेले पलीकडंच, गोटा बी तिकडं आणि पैसे बी तिकडं.
आयला भयानक वास्तवता आहे. मी विचारलं काय म्हणतात?
चालूच आहे म्हणतात, साहेबाला बोललोय म्हणतात, हा मंजुरी यायला म्हणतात, लाडक्या बहिणीमुळं बजेट नाही म्हणतात, हे असे कारण सांगतात मध्ये.
मी बातमी
आता मी काटगाव तंड्यावरचा आहे साहेब. आज कंप्लेट ज्या वेळेस रमेश आप्पाला आम्ही मतदान केलो, त्यांनी आम्ही एवढे दिवस काँग्रेसला मतदान करत होतो, पण ह्या वेळेस म्हणलं थोडा बदल बघू. त्यांनी काय म्हणले, ज्या वेळेस प्रचाराला आले, त्यांचे चिरंजीव आले ते भैया, त्यांनी आले काय म्हणले, आपण निवडून आले आले तुमच्या चारी तंड्याचे रस्ते करतो. अजूनही त्यांनी 2 इलेक्शन होऊन गेले, त्याच्यानंतर तंड्यात पाऊल सुद्धा टाकला नाही.
रस्ते झाले असते,
रस्ते झाले असते. आम्ही त्यांना काय म्हणतो, आम्हाला रुपया देऊ नका, काही करू नका, तुम्ही रस्ता तर द्या साहेब.
मूलभूत सुविधा
तुम्ही आज कॅमेरा घेऊन आला, सोबत चला, तुम्ही बी चौकात येऊन इथं बोलून जायचं नाही, कंप्लीट तिथं यायचं, रस्ता बघायचा.
आम्ही बी येतो.
एक गाडी गेली तर, एक मोठी फोर व्हीलर गेली तर टू व्हीलर वाला मरते, काटड्यामध्ये जाते.
एवढा
ही हा तुम्ही बी येऊन इथं चौकात बघत नाही, सत्य परिस्थिती तिथं जाऊन बघायची, तिथं बघायचं आणि सांगायचं तिथं काय ते.
आम्ही येतो, आम्ही सत्य परिस्थिती बघतो. हे राजकारणी आश्वासन का देतात?
हे निवडून आले, विषय मिटला. आले तर हम ऐसा करेंगे वैसा करेंगे म्हणतात, आम्ही तुमच्याच हा म्हणतात. आणि काही पुढारी आहे तिथं असं डायरेक्ट खांद्यावर हात ठेवतात, मी हा माझ्यावर हे आहे ना हात ठेवला, त्याच्या गांडी होऊन जाते. ती पुन्हा म्हणते मायला गांड कसं काय दुखायली, पुन्हा त्याला कळतंय मायला नेऊन असं झालं विषय.
संविधानिक पण फार गरजेचं आहे, तुम्हाला मूलभूत सुविधा तर देणं गरजेचं आहे.
आता तुम्ही तंड्यात चला, पाणी कधी येते कधी येत नाही.
पाणी असेल तंड्यामध्ये,
आता 2 तंड्याला पाणी आहे, 2 तंड्याला पाणी नाही.
मग असं दौऱ्यात आल्यावर आमदारांना सांगायचं की
काय करायचं? अहो येते थांबतेत जातेत, सगळे सारखे हो, कुणालाच नाव ठेवायचं नाही, सगळे सारखे.
सगळे सारखे, मूलभूत सुविधा राहिल्यात.
हा. अहो आता माझ्या हिशोबानं 15 वर्ष झाले ग्रामपंचायत अलग होऊन, आणि तुम्ही आज सत्य चला, एखादा आमदार बी आला तर तंड्यात जायचं म्हणजे मला कसं जावं,
कसं जावं, रस्ताच नाही तर कसं नाही, गाडीत जात नाही तर कसं
गाडीत जात नाही, कुणाचीच जात नाही. मग करायला पाहिजे का नाही? अहो मग तुम्ही येऊन नुसतं मतदान करा.
तंडे म्हणजे भारतातलेच आहेत ना?
हा, ऐका साहेब, 4 माणसं निवडलेले असतात, 4 माणसं निवडलेले असतात.
महाराष्ट्रातलेच आहेत ना?
रोज तंड्यात ऊसतोड करून कामगार समाज, माझा लमानी समाज, ह्यांनी काय करते तर चार माणसं निवडले, चार माणसाच्या हातामध्ये एवढे माणसं तुझे, तू बघ एवढे घेऊन जा माझ्याकडून, त्यांना बकरं दे. आणि गरीब लोक काय दिवसभर काम करणारे येतात खातेत, मला खाल्लंय त्याचं करावं मग मतदान त्यालाच.
नाव काय तुमचं?
ओमराजे यशवंत राठोड.
राठोड. कुठला तंडा तुमचा?
काटगाव वाडीवर तांडा, वसंतनगर तांडा.
आता ह्या तरुणाचा एवढा आक्रोश का आहे? तर आक्रोश याच्यासाठी आहे, आपल्या घराभोवती रस्ता असला पाहिजे, आपल्या घरासमोरून रस्ता असला पाहिजे, गावात येण्यासाठी चांगला रस्ता असला पाहिजे. संध्याकाळी समजा अपरात्री वगैरे का कुणाला पेशंट असेल, रुग्ण असेल, तिथून आणणं फार कठीण असेल, अशा रस्ते, मूलभूत सुविधा, पाणी ह्या सगळ्या गोष्टी भेटण्यासाठी याची तळमळ आहे. प्रत्येक आमदार येतो, खासदार येतो, निवडणूक आली की आम्ही बॅनरबाजी, आमचे जाहीरनामे आम्ही जाहीर करत असतो. मात्र महाराष्ट्रातले असे काही तंडे वस्ते आहेत जिथं अजून मूलभूत सुविधाच अजून त्या ठिकाणी पोहोचलेल्या नाहीत. मग हा विकास नेमकं भारताचा, आणि भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झालेत, आपण डिजिटल इंडियाकडे आपण सध्या धाव घेतो आणि डिजिटल इंडियाची ही वास्तविकता तुम्हाला पाहायला मिळते. मी हे तंड्यावरचं त्यांनी सांगितलं सगळं, पण त्याबरोबर शेतकऱ्यांची पिळवणूक कशी केली जाते, 10,000 15,000, मी रेणापूर तालुक्यात होतो तिथं 25,000 रुपये का गोट्याला किंमत सांगत होते. मग हे पैसे नेमकं घेतंय कोण? तो सरकारी कर्मचारी घेतो का तिथला पॉलिटिकल तो माणूस घेतो? नेमकं पैसे घेतात कशासाठी, किंवा त्याला शासनाची काय फीस आहे का? हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो आहे. आम्ही निराधार लोकांच्या पगारीबद्दलही विचारलं तर निराधार लोकांच्या पगारी करण्यासाठीही पैसे घेतले जातात. ही कुठली भारताची आपली पद्धत नवीन निघालेली आहे. मग हे सगळं असताना एकतर तुम्ही द्यायची तुटपुंजी मदत आणि त्या तुटपुंजी मदतीमधून तुम्ही मोठा वाटा घ्यायचा. मग आता मी दुसरा एक प्रश्न उपस्थित करतोय, घरकुलाला आता किती मिळतात घरकुलाला पैसे आपल्याकडे?
1 लाख 1,40,000.
1.5 1,40,000.
हां, इंजिनियर आम्ही असं म्हणजे त्यांनी रेट ठरवलेलं आहे 15,000 घेते.
इंजिनियर किती घेतो पैसे?
15,000
हां
मंजूर करण्यासाठी पहिले 5-10 5,000 रुपये द्यावं लागते.
हां
मंजूर होऊन आलं की तुमचं ते चॅप्टर काय लिहायचं असतंय म्हणते काय तर ते त्याच्यासाठी पैसे मागते आणि पुन्हा लास्टचं बिल काढायचं आहे मग साहेबाला एवढे द्यावं लागते.
हां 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 हां
हे असा विषय आहे.
हे का विचारतोय, हे रियालिटी आहे. हे 15,000 रुपये, 10,000 रुपये हे सगळं आहे ना थांबलं पाहिजे. आपल्याकडे जरी आहे ते निवडणूक 8 वर्ष थांबली होती, 8 वर्षानंतरच्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. प्रशासकाचा हा कारभार होता, पण प्रशासकाचा जो कारभार आहे तो पूर्ण मनमानी आपल्याला कारभार पाहायला मिळतोय. गोट्यासाठी 10, घरकुलासाठी 15, विहिरीसाठी 15, मग तो व्यक्ती बघून कुणाकडून 20 असतील, कुणाकडून 25 असतील, शेवटचं बिल असलं की मग अधिकचे पैसे घ्यायचे. असा हा आपल्या महाराष्ट्राचा स्वच्छ आणि निर्मळ कारभार आपल्याला या निमित्तानं पाहायला मिळतो. तुम्ही इथलेच काटगावचेच का? घरकुल आलं का?
हो, घरकुल नाही आले, घरकुल आलं नाही.
घरकुल आलं नाही म्हणजे गायगोटा मिळाला?
गायगोटा मिळाला. इथलं म्हणणं आहे ह्यांचं काँग्रेसवाल्याचं की आम्ही पैसे दिले, कुणाला दिले?
हम्म हम्म
सभापती तुमचा, ग्रामपंचायत तुमची, तर तुम्ही पैसे कुणाला दिलो?
हम्म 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 हम्म
तर ह्यांनीच काँग्रेसवालेच पैसे घेत आहेत.
हम्म घेत आहेत.
इथली जनतेचं म्हणणं असं आहे.
तुमचं म्हणणं मला सांगा, आपण जनतेला तर विचारायला.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे रमेश आप्पा कराड यांच्या माध्यमातून 80-90 लाखाचा विकास काटगावमध्ये झालेला आहे.
हम्म हम्म काय झाला विकास सांगा.
रस्ते, नाली.
मला आता एक दोघं तर म्हणले रुपयाचा पण निधी आला नाही.
स्मशानभूमीचं काम जे मध्ये जात आहे, या स्मशानमध्ये जाताना स्मशानभूमीमध्ये त्या ठिकाणी जो रस्ता आहे तर रमेश अप्पा कराड यांच्या फंडातून झालेला आहे.
हा, झालेला आहे.
अशी अवस्था होती काँग्रेसच्या काळामध्ये 70 वर्षामध्ये, त्यांनी ती रस्ता झाला नाही त्यांच्या माध्यमातून, पण ते रमेश अप्पांनी केलं.
केलं.